आणि आता नांदेडमधून एक महत्त्वाची बातमी लसीकरणासंदर्भातली. नांदेड जिल्ह्यात लसीचा तुटवडा निर्माण झाल्याचं कळतंय. लसीकरण मोहीम त्यामुळे ठप्प पडली आहे. सध्या जिल्ह्यात कोव्हॅक्सिन लसीचा साठा पूर्णतः संपल्याचं कळतंय आणि त्यामुळे कोव्हॅक्सिन लसीचा दुसरा डोस नागरिकांना मिळत नाहीये. जिल्ह्यात एकूण त्र्याऐंशी केंद्रांवरती कोविशिल्डचा साठा आहे, मात्र आज प्रत्येक केंद्रावर शंभर डोस उपलब्ध आहेत आणि त्यामुळे उर्वरित नागरिकांना लसीकरण होऊ शकलेलं नाहीये. त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी आहे.
लसीकरणाच्या बाबतीमध्ये राज्याची जी परिस्थिती आहे तीच परिस्थिती नांदेड जिल्ह्याची देखील आहे. नांदेडमध्ये असं सांगितलं जातं आहे की लस उपलब्ध आहे. जिल्हा माहिती कार्यालयानं काल जी प्रेस नोट काढली होती त्यामध्ये असं सांगितलं होतं की प्रत्येक केंद्रावरती शंभर शंभर डोस आम्ही दिलेले आहेत. जवळपास जिल्ह्यातल्या त्रे त्र्याऐंशी केंद्राची लिस्ट त्यांनी दिली होती, परंतु आपण सकाळपासून मी चार ते पाच केंद्रांवरती फिरलो, परंतु तिथं मात्र डोस उपलब्ध नसल्याचं सांगितलं जातं. पहिला डोस तर कुठेच उपलब्ध नाही. तर काही नागरिक माझ्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मला सांगा, तुम्ही इथं कशासाठी आलात?
मी अबो फोर्टी फायची दुसरी डोस घेण्यासाठी इथं आलो आहे. गेल्या सहा सात दिवसापासून मी रोज येतो, वापस जातो. आज सकाळी मी आयुर्वेदिक हॉस्पिटल इथे देखील गेलो होतो सकाळी सहा वाजता, पण तिथं ऐंशी ते नव्वद लोकांना काहीतरी टोकन दिलं, त्याच्यात माझा नंबर लागला नाही. परत मी वापस आलो. इथं देखील मी सकाळी नऊ दहापासून बघतोय, पण इथं काही इथं देखील आज डोस मिळत नाही आहे.
किती दिवस झाले तुम्हाला पहिला डोस घेऊन?
मी सर मी सहा एप्रिलला पहिला डोस घेतला होता. आज माझा अडतीसावा दिवस आहे. आज माझा दोन दिवसात जर मला डोस नाही मिळाला तर म्हणतात की त्या पहिला आणि दुसऱ्या डोसमध्ये जर जास्त फरक तर दुसऱ्या दुसऱ्या डोसचा काही फायदा होणार नाही असं म्हणतात.
बरं, ठीक आहे. काका तुम्ही सांगा.
मी आठ तारखेला घेतले साहेब पहिला डोस. दुसऱ्या डोसला मी दोन तीन वेळेस इथे येऊन गेलो, उपलब्ध नाही म्हणून वापस गेलो.
अच्छा, मागच्या अनेक दिवसापासून जो नियोजन प्रशासनानं केलं आहे त्याचं ते नियोजन पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे.
हो.
त्यामुळे अठरा ते पंचेचाळीस चौवेचाळीस जण वयोगटातील लोकांना तर लस मिळतच नाही, परंतु ज्यांचे पहिले डोस झालेले त्यांना देखील दुसरा ड दुसऱ्या डोससाठी वन वन भटकावं लागत आहे. अशीच परिस्थिती नांदेडमध्ये आता सध्या निर्माण झालेली आहे. Mujib Shaikh, news eighteen Lokmat, Nanded.